कातर वेळी संध्याकाळी अंतरी कशाची भरती, खोल तळांची दुःखे घेऊन या लाटा किनाऱ्यावरती. शब्द शब्द घेऊन कवींचे चेतवाया तन्मन, या जगण्याच्या कविता घेऊन सजले हे काव्यांगण, सजले हे काव्यांगण.
हे रथ हृदयाचा पथ विजयाचा सारथी तूच तुझा, जल्लोषाचा इंद्रधनू तू पसर तू बहुदिशा. क्षितिजाच्या तू शाईनी रे लिह इतिहास नवा, कर्माच्या या किरणानी तू रच ब्रह्मांड नवा.
उदयाचा सूर्य तू, सूर्याचा पूर्व तू, गगनाचा गर्व ही तू, वणव्याची आग तू, धगधगता ध्यास तू, लखलखता लावा ही तू.
इथं बांधाच्या सिंहासनावर आणि रुपेरी आबाळाच्या छताखाली जेव्हा माझा बळी बसतो तेव्हा या हिरव्यागार साम्राज्याचा तो एकमेव सम्राट असतो.
हो तू नेसुनी नभ चाल विश्वात, तू जिंकुनी जग ठेव पदरात. संघर्षाच्या गर्भात नाव तुझी, तुफानाला देणार मात तुही.